आज मी या चार ब्लाऊजची कटिंग केली होती, तीही पंधरा मिनिटाच्या आत. एवढ्या पटकनी कशी ते पुढे मी सांगणारच आहे, पण त्याआधी तुमच्यासोबत मी डेलीचं routine शेअर करते.
मध्ये.
आज मी बनवली होती ही मुगीची भाजी, त्याला कठण असं म्हटलं जातं आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर मी चपाती वगैरे बनवून घेतल्या आणि हा मसाल्याचा डबा खूप दिवसापासून क्लीन करायचा होता, तर तोही मी आज क्लीन करून घेतला. बाकीचे घरातली जी कामं होते तेही मी आज पटपट उरकून घेतले. एकाच कस्टमरचे हे चारही ब्लाऊज होते, त्याच्यामुळं मी सगळे अस्तर एकावर एक असे अथरून घेतले आणि मापे वगैरे टाकून त्याची कटिंग केली. सगळे ब्लाऊज लॉंग बाही आणि गोल गळा पाठीमागून असे होते आणि कटोरी शिवायचे होते, त्याच्यामुळं मग मी पटकन असे पॅटर्न वगैरे टाकले आणि कटिंग वगैरे करून घेतली. आज मला हे कंप्लीट करून घ्यायचेच होते. अजून भरपूर ब्लाऊज मला स्टिच करायचे होते, त्याच्यामुळं माझं पटपट असं काम करायचं चालू होतं. चला आज इथेच थांबूया, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.